असं देखील या कार्यकर्त्यां कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे आणि त्याचाच निषेध करण्यासाठी आणि एक निवेदन देण्यासाठी आम्ही अजित पवारांकडे पोहोचलेलो होतो. मात्र त्यावेळी आम्हाला जाऊ दिलं नाही आणि थेट त्यांनी अजित पवारांच्या भाषणाच्या वेळेस घोषणाबाजी सुरू केली. आपण बघतो या गाडीमध्ये ह्या सगळ्या कार्यकर्त्यांना घालण्यात आलेलं आहे आणि जे महिला आहेत त्यांना इथून या ठिकाणाहून नेलं नेलं जात आहे. जवळच स्वारगेट पोलीस स्टेशन आहे, तिथं नेलं जात आहे. आपण बघतोय आणखीन पोलीस बळ या ठिकाणी मागवलं गेलेलं आहे, महिला पोलीस, कारण की हे संघट जे पदाधिकारी आहेत तिथं ते सगळे पोचले आणि एकच गोंधळ या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. अशा पद्धतीने आपण बघतोय इथं मोठ्या संख्येने कार्यक्रम आतमध्ये सुरू असताना देखील बाहेर हे सगळे इथं लोक जमलेले आहेत आणि जोरदार घोषणा या ठिकाणी सुरू झाली. सर, वरिष्ठ मॅडम देखील या ठिकाणी आहेत, त्यांनी देखील या महिलांना समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जवळ त्यांना इथून नेण्यात आलेलं आहे. मॅडम, सगळ्यांना नेण्यात आलेलं आहे, तुम्ही देखील त्यांना विनंती केली, समजवण्याचा प्रयत्न केला.
येस, पोलीस स्टेशनला नेलेला राहिले त्यांना.
मॅडम, काय म्हणणं काय होतं? एकच त्यांनी कार्यक्रमात म्हणजे हे कार्यक्रम जर बघितलं तर शिक्षकांचा कार्यक्रम आहे, ते आतमध्ये मग कसे गेले?
त्याचा आता विचार करावा लागेल. कार्यक्रमासाठी म्हणून आलेले लोक आहेत ते आणि ॲक्च्युली कार्यक्रम आयोजक संयोजक करतात, त्यांना आम्ही सांगितलेलं असतं की त्यांची दोन लोक ठिकं आत लोक सोडताना ठेवावी की जे त्यांना ओळखत असतील असे.
बरं, त्यांनी एकच गोंधळ सुरू केला जेव्हा अजित पवार उपमुख्यमंत्री भाषणाला उभे राहिले.
बरोबर आहे, म्हणून तर त्यांना पटकन काढून घेतला तिथून.
बरं, मग आता ते बाहेर सुद्धा या ठिकाणी बसून आंदोलन करत होते, त्यांना तुम्ही नेलेलं आहे, कुठं नेलंय आणि काय म्हणणं आहे त्यांचं? म्हणजे आपण त्यांच्यावर आपण खटले दाखल करणार, काय करणार?
हा, शंभर टक्के पोलीस स्टेशनला नेलेलं आहे आणि असा अचानक गोंधळ करणं हे कायद्याला धरून नाहीये, तर त्यामुळे त्यांच्यावर योग्य ते खटले दाखल होतील.
खटले दाखल केले जातील.
येस.
जर आपण बघितलं तर डीसीपी मॅडम या ठिकाणी पोहोचलेले आहेत, योग्य ते खटले त्यांच्यावर दाखल केले जातील, कारवाई त्यांच्यावर केली जाईल. आपण आता जर बघितलं तर पूर्ण गोंधळ या ठिकाणी आपण बघतोय. या गणेश कलाच्या बाहेर ज्या ठिकाणी अजित पवारांचा या ठिकाणी कार्यक्रम सुरू आहे, सगळे शिक्षकांचा हे कार्यक्रम आहे, मात्र प्रहार संघटनेचे हे सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी घुसले आणि एकच त्यांनी गोंधळ या ठिकाणी सुरू केला जेव्हा उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं भाषण सुरू झालं आणि त्यानंतर आता पोलिसांनी या सगळ्यांना.